नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकरी आणि पशुपालकांसाठी जनावरांच्या चाऱ्याची समस्या सोडवण्यासाठी कडबा कुट्टी मशीन योजना सुरू केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कडबा कुट्टी मशीन योजनेबद्दल माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कडबा कुट्टी मशीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन एच पी विद्युत चलित कडबा कुट्टी मशीन खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. यामुळे चारा पटकन कापला जाईल, यामुळे मेहनत आणि वेळ वाचते. तसेच चारा बारीक कापल्याने जनावरे पूर्ण खातात, त्यामुळे चारा वाया देखील जात नाही. यामुळे पशुसंवर्धनाला चालना मिळून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतो. कडबा कुट्टी मशीन योजनेचा अर्ज करणारा अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे किमान दोन जनावरे असावीत. तसेच वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असून मुंबई आणि मुंबई उपनगरातील अर्जदारांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. शेतकरी मित्रांनो, कडबा कुट्टी मशीन योजनेचा अर्ज करण्यासाठी शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, यंत्राचे कोटेशन आणि उत्पन्न प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेचा अर्ज कृषी विभाग कार्यालयात किंवा महाडीबीटी पोर्टलवरून ऑनलाईन करावात. अर्ज पडताळणी आणि कृषी विभाग अधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर अनुदान हे थेट अर्जदारांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. अशा प्रकारे कडबा कुट्टी मशीन योजनेचा लाभ घेता येईल. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.